समजा इस्रायलसारखा हल्ला भारतावर झाल्यास? राजकारण नाही, परंतु विचार करण्याजोगी वास्तवता. माझे घर, माझी कार, माझा व्यवसाय, माझी मालमत्ता, माझी शेतजमीन, माझे फ्लॅट, प्लॉट, माझे उत्पन्न याच्यापेक्षा अजून काही असेल, पण ते कधीपर्यंत? जोपर्यंत माझा देश व माझी भूमी सुरक्षित आहे तोपर्यंतच सर्व सुरक्षित आहे, अन्यथा सर्व काही आगीत जाईल. आजपर्यंत लाखो युक्रेनियन रशिया युक्रेन युद्धात सर्व काही मागे टाकून सोडून देऊन नव्हे, तर जीव मुठीत धरून इतर देशांमध्ये आश्रय घेत आहेत. शेजारच्या देशांनी त्यांना आश्रय दिलाही असेल, कारण ते भाग्यवान होते व आहेत. परंतु आमचे काय होणार, ही विचार करण्याची महत्त्वाचीच गोष्ट. एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला बांगलादेश, खाली हिंदी महासागर, वर चीन, त्याचबरोबर भारत देशात असंख्य गद्दार, देशविरोधी कारवाया करणारे. म्हणून हे लक्षात ठेवणे गरजेचेच आहे की तुम्हाला आश्रय देण्यासाठी दुसरा कोणताही देश नाही. त्यामुळे स्वस्त पेट्रोल आणि मोफत रेशनऐवजी मजबूत राष्ट्र आणि मजबूत सशस्त्र दलाला प्राधान्य द्या. एक ज्वलंत व निर्विवाद सत्य. म्हणून आपले बहुमूल्य मत योग्य उमेदवाराला द्या.